मित्रांनो, केंद्र शासनानं नुकताच PAN card two point O हा प्रकल्प हाती घेतला आहे. मित्रांनो, नेमका हा PAN card two point O हा प्रकल्प काय असणार आहे, त्याचबरोबर जुन्या आणि नवीन पॅन कार्डमध्ये नेमका काय फरक असणार आहे, तसेच जुने पॅन कार्ड हे आता बंद होणार आहे का किंवा जुने पॅन कार्ड हे निरुपयोगी ठरणार आहे का, या सर्व बाबींची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन व्हाट्सअप ग्रुप देखील तुम्ही जॉईन करून घ्या. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पॅन टू पॉईंट ओ ही लागू करण्याची घोषणा केली आहे. मित्रांनो, हा एक केंद्र सरकारच्या डिजिटल इंडियाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. आता नेमकं बघूया की पॅन टू पॉईंट ओ काय आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की पॅन कार्डवर दहा अंकी जो नंबर असतो त्यामध्ये आपली म्हणजेच वापरकर्त्याची संपूर्ण माहितीही असते. मित्रांनो, इन्कम टॅक्स जो विभाग असतो, इन्कम टॅक्स विभागाला एखाद्या व्यक्तीच्या सर्व व्यवहारावर लक्ष ठेवण्यासाठी या पॅनचा वापर हा होत असतो. तसेच करदात्यांच्या नोंदणी सेवांच्या व्यावसायिक प्रक्रियेची माहिती ठेवण्यासाठी हा एक ई गव्हर्नन्स उपक्रम आहे. मित्रांनो, आता हे जे नवीन पॅन कार्ड येणार आहे, या नवीन पॅन कार्डमध्ये, सुधारित पॅन कार्डमध्ये जी सिस्टीम आहे, या सु-, सुधारित पॅन कार्डमध्ये क्यू आर कोड असणार आहे, ज्यामुळं संपूर्ण ऑनलाईन कामकाज सक्षम होणार आहे. तसेच आपल्या व्यवहारावर जे काही सुरक्षितता आहे, सुरक्षितता देखील राखली जाणार आहे. संपूर्णपणे डिजिटलपणे, अ, ही सुविधा अ, असणार आहे. तसेच आपले आर्थिक व्यवहार देखील चांगल्या प्रकारे होणार आहे. अशा पद्धतीने हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल हे शासनानं घेतलेलं आहे. आता मित्रांनो, तुम्हाला आता नवीन पॅन कार्डसाठी काही अर्ज करण्याची गरज आहे का? तर नाही, तुम्हाला नवीन पॅन कार्डसाठी अर्ज करण्याची गरज नाही. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला विद्यमान जे पॅन कार्ड आहे हे विद्यमान पॅन कार्ड देखील तुमचं वैध राहणार आहे. म्हणजेच तुमचं सध्याचं पॅन कार्ड आहे ते देखील बाद होणार नाही, ते देखील चालू राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला दुसरं देखील पॅन कार्ड हे या ठिकाणी येणार आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण हा PAN card two point O हा प्रकल्प केंद्र शासनाने राबवलेला आहे. धन्यवाद.